सगळ्यात आधी बघूया मोबाईल नंबर आपल्या ग्राहक क्रमांकाशी कसा link करायचा आहे. महावितरण ॲप ओपन करायचं आहे. आपल्याला log in I D password नसेल तरी काही अडचण नाही आहे. अतिथी म्हणून प्रविष्ट करा हा जो ऑप्शन आहे त्याच्यावरती क्लिक क्लिक करायचा आहे. परत एकदा अतिथी म्हणून प्रवेश करा यावरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर संपर्काची माहिती अद्ययावत करा म्हणून हा ऑप्श हा जो ऑप्शन आहे या ऑप्शनवरती क्लिक करायचा आहे. क्लिक केल्यानंतर या ठिकाणी आपला बारा अंकी ग्राहक क्रमांक टाकायचा आहे आणि पुढेवरती क्लिक करायचं आहे. इथे तुमचा जो काही जुना नंबर महावितरणच्या रेकॉर्डमध्ये असेल तो इथे दिसेल. बदलायचा असेल त्याला चेंज करायचा आहे. फक्त जो नंबर तुमचा चालू आहे तो नंबर इथे टाकायचा आहे आणि तो नंबर आत्ता तुमच्याकडे असणे आवश्यक आहे, कारण त्या नंबरवरती ओ टी पी येणार आहे. नंबर टाकल्यानंतर खाली ओ टी पी निर्माण करावरती क्लिक करायचं आहे. आलेला ओ टी पी इथे टाकून ओ टी पी सत्यापित करावरती क्लिक करायचं आहे. याच स्क्रीनवरती आपण आपला ईमेल ॲड्रेस आणि आधार.